वडेट्टीवार माझ्याबद्दल चांगले बोलले, मी त्यांचे आभार मानतो. त्यांचे माझ्यावर प्रेम आहे म्हणून ते बोलले असतील. पक्षांच्या अडचणीमुळे ते माझ्यासोबत व्यासपीठावर येत नाही, त्याला मी पुतना मावशीचे प्रेम म्हणणार नाही. मी लढलो असतो तर जिंकून आलो असतो, असं वक्तव्य अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय.
आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा, हे मला माहीत असतं काय कधी पर्यंत हे सुटणार तर मी माझं स्टेटमेंट जे आहे केलंच नसतं आणि उमेदवारी मागे घेतली नसती. ठीक आहे, सगळ्यांना
साहेब, वडेट्टीवार असं म्हणाले कालच्या दिवशी की तुम्हाला उमेदवारी जर दिली असती, तुम्ही केंद्रात जर गेला असता तर तुम्हाला जी ईडीच्या माध्यमातून ज्यांनी कारवाई केली त्यांच्या छातीवर बसून तुम्ही मूग दळले असते, असं त्यांचं प्रतिक्रिया आहे.
ठीक आहे, एवढं खरं आहे की उमेदवारी भेटली असेल निश्चितपणे निवडूनही आलो होतो. कार काल सुद्धा ब्राह्मण सभा आहे, त्यांनी पत्र आणून दिले, अनेकांना माहिती आहे की आम्ही तुमच्याबरोबर उभे राहा. काल सगळे जे उद्योजक आहेत नाशिकचे ते आले होते, तुम्ही उभे राहा. विणकर समाजाचे ते आले, ते उभे राहा. प्रत्येक जण उभे राहा. म्हणजे वातावरण चांगलं असं निवडून आलोही असतो, परंतु आता ठीक आहे, ते जरला तरला काय अर्थ नाही आहे. परंतु वडेट्टीवार यांनी जे काही माझ्याबद्दल दोन शब्द चांगले बोलले त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
पण हे चांगलं बोलतात, व्यासपीठावर येत नाही हे काय?
तर ते ठीक आहे. आता प्रत्येक पक्षाचं काही काही वेळेला काही अडचणी असतात, काय असू शकतात, नाही असं नाही, पण ते विरोधी पक्ष नेते आहेत काय. आणि राजकारणामध्ये मी कुणाला शत्रू समजत नाही, विरोधक समजतो. विरोधक असतात, आपापल्या पक्षाचं मत मांडत असतात, बोलत असतात, कधी प्रेम व्यक्त करीत असतात, कधी कधी काही लोक जे आहे, म्हणजे मी असं म्हणणार नाही की काही लोक पुतना मावशीचं प्रेम व्यक्त करत, असंही नाही, ते खरं प्रेम व्यक्त करत असतात, कारण मैत्रीचे संबंध असतात.
साहेब, नाशिकवर.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए बीस हजार से तीन लाख तक पर्सनल लोन, वो भी बारह प्रतिशत के ब्याज दर पर। साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, एफ डी पर दस प्रतिशत, आर डी पर ग्यारह प्रतिशत और भी बहुत से सुनहरे ऑफर। आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें nine three seven zero six zero one three four two पर और eight two seven five six one seven four six nine.